नमस्कार, मी उर्मिला चव्हाण, RC ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत संक्रांतस्पेशल तिळवडी. तर यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया आपण. इथे मी 1 वाटी तीळ घेतलेला आहे, 2 वाटी गूळ घेतला आहे, 1 वाटी शेंगदाणे, वेलची पूड, जायफळ आणि थोडासा साजूक तूप. पॅन गरम करत ठेवलेला आहे मी. त्यामध्ये सर्वात प्रथम आपण तीळ भाजून घेऊया. तीळ छानपैकी भाजून झालेले आहेत. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे छानपैकी भाजून झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं साल काढून घेऊया. आता आपण शेंगदाण्याची साल काढून घेतलेली आहे. आता यामध्ये साल वेगळी करायची आपल्याला, त्यासाठी सोपी पद्धत आहे. <clears throat> आपण इथे एक चाळण घेतलेली आहे, त्या चाळणमध्ये शेंगदाणे टाकूया. त्यानंतर असं चाळणीच्या साहाय्याने आपण साळा काढलं तर आपल्या किचन वट्यावर कचरासुद्धा होणार नाही. तीळ आणि शेंगदाणे दोन्ही भाजून घेतलेले आहेत आपण. त्यानंतर आपण एक मिक्सरचा जार घेऊया. मिक्सरच्या जारमध्ये भाजलेले तीळ टाकू. हे तीळ जास्त वेळ फिरवायचे नाही मिक्सरमध्ये, फक्त आपण 1-2 बंद चालू बंद चालू करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय जास्त तीळ मी भरडलेले नाही आहेत, थोडंसं भरडच आहे. हे तीळ भरडलेले तीळ आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपण भाजलेले शेंगदाणे घेऊया. ते सुद्धा जास्त बारीक करायचे नाही आहे. तुम्ही बघू शकताय शेंगदाणे जास्त काय बारीक केलेले नाही आहेत मी. आता आपण हे मिक्स करूया. शेंगदाणे आणि तीळ दोन्ही मिश्रण आपण मिक्स करून घेतलेले आहे. त्यामध्ये आपण वेलची पूड टाकूया आणि थोडं जायफळ टाकूया. आणि हे मिक्स करून घेऊया. आता मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे.
पॅन गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये एकच स्पून तूप टाकणार आहोत. तूप वितळल्यानंतर आपण यामध्ये 2 वाटी गूळ टाकणार आहोत. यामध्ये आपण 1 वाटी तीळ, 1 वाटी शेंगदाणे आणि 2 वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता छानपैकी बुडबुड्या येत आहे. आता हा पाक रेडी झालेला आहे. यामध्ये आपण हे सर्व मिश्रण टाकूया. आहे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया आपण. तुम्ही बघू शकताय मिश्रण छानपैकी मिक्स झालेलं आहे. आता आपण हे सर्व मिश्रण बटर पेपरवर काढून घेऊया. अशा प्रकारे आपण मिश्रण पसरून घेतलेलं आहे. सुरीच्या साहाय्याने वडी करून घेणार आहोत. मध्यभागून कट करून घेऊया, म्हणजे वडी सारखी कट होईल. कट मारून ठेवायचे, नंतर वडी कडक झाल्यानंतर आपण ते सेपरेट करूया.